मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे दहा महिन्याच्या बाळाचा आहार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दहा प्रकारचे आहार दिलेले आहेत. आता मलाही बाळं होऊन गेलेले आहेत, आता मोठे झाले आहेत. सुरू करूया. पहिलं पहिलं आहे रवा खीर. रवा खीर बनवण्यासाठी बारीक रवा, दूध आणि थोडी साखर घालून बनवावे. ही खीर बाळाच्या पचनासाठी सोपी असते आणि पोषण मूल्यांनी भरलेली असते. पुढचं घेऊया दोन नंबरचं वरण भात. दहा महिन्याच्या बाळाला सौम्य चांगले उकडलेले वरण भात दिला जाऊ शकतो. हे प्रथिन आणि कार्बोहायड्रेटसाठी उत्तम आहे. तिसरं घेऊया केळी. केळी सोलून चांगली मऊ करावी आणि बाळाला दिली जाऊ शकते. केळ पचायला सोपं आणि एनर्जी देणारं फळ आहे, तर केळी नक्की द्या मित्रांनो, मैत्रिणींनो. पुढचं घेऊया चार नंबरचं गाजराची प्युरी. आता गाजर चांगलं उकडून घ्या, त्याची मऊ प्युरी बनवावी. ही प्युरी बाळाच्या दृष्टीसाठी आणि इम्युनिटीसाठी फायदेशीर आहे, कारण त्यात भरपूर व्हिटॅमिन ए असते. पुढचं घेऊया पाच नंबरचं तांदळाची पेज. तांदूळ चांगला उकडून त्याची पातळ पेज बनवावी. पेज पचनास हलकी असते आणि बाळाच्या शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा देते. पुढचं घेऊया सहा नंबरचं सफरचंदाची प्युरी. सफरचंद उकडून किंवा किसून त्याची प्युरी तयार करावी. सफरचंद पोटासाठी उपयुक्त आहे आणि बाळाला आवश्यक असलेले व्हिटॅमिन्स पुरवते. पुढचं घेऊया सात नंबरचं मऊ चपाती. मऊ चपाती तुपात मळून त्याचे छोटे छोटे तुकडे करून दिले जाऊ शकते. हे बाळाच्या हाडांसाठी फायदेशीर आणि पचनास सोपे असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भाज्यांचे सूप, बटाटा, गाजर, टोमॅटो यांसारख्या भाज्या उकडून त्यांचे सूप बनवावे. हे पोषण मूल्यांनी भरलेले असून बाळाला पचनास सोपे असते. पुढचं घेऊया नऊ नंबरचं मूग डाळ खिचडी. आता मूग डाळ आणि तांदूळ यांची खिचडी बनवावी. ही खिचडी प्रथिनं आणि पोषक तत्वांनी भरलेली असते आणि बाळाला ऊर्जा देते. शेवटचं घेऊया दहा नंबर घरच्या बनवलेला लाडू. गव्हाचे पीठ, साजूक तूप आणि गूळ वापरून लहान लाडू बनवावे. ते बाळाला आवश्यक असलेली ऊर्जा आणि पोषण पुरवतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.